नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मंडळी, 3.5 मुहूर्त हे पूर्ण वर्षात अतिशय शुभ असे असतात. त्यातले त्यात विजयदशमी म्हणजे दसरा हा 2 ऑक्टोबर 2025ला आहे. हा अतिशय शुभ असा मुहूर्त आहे. या मुहूर्ताच्या दिवशी तुम्ही कुठलेही शुभ काम करू शकता. या दिवशी तुम्ही कुठलेही वाहन खरेदी करू शकता, गृहप्रवेश करू शकता, कुठलेही मौल्यवान वस्तू तुम्ही घरी आणू शकता. त्यातलीच एक साधी अशी पण अतिशय महत्त्वाची आणि अतिशय शुभ अशी आणि आपल्या आयुष्यात त्याची आपण जर का सेवा केली तर ती आपले आयुष्य हे बदलून टाकणारी अशी अतिशय शुभ अशी वस्तू आपण घरी आणायची असते. ही शुभ वस्तू म्हणजे कोणती आहे, तर ही शुभ वस्तू खूपच महत्त्वाची आहे. बघा, आजकाल सोने चांदी खरेदी करणे हे शुभ मुहूर्तावर करतात, पण सोन्याचे भाव एवढे आभाळाला गगनाला भिडले आहेत की आपल्यासारखे सामान्य लोक देखील या मौल्यवान वस्तू खरेदी करू शकत नाही. त्यामुळे आपण अशी एक वस्तू खरेदी करायची आहे, ती सोन्याहून अतिशय महत्त्वाची आहे आणि या वस्तूचे महत्त्व देखील पुराणामध्ये आहे. त्यामुळे ही वस्तू आपण घरी आणायची असते. मंडळी, विजयदशमीच्या दिवशी आपण वाहनांची पूजा करायची असते, माता सरस्वतीची पूजा करायची असते. आपल्या घरातील जे काही अवजारे आहेत जसे की पक्कड, हातोडी, त्या वस्तूंची देखील पूजा करतात. माता सरस्वतीची आपण पूजा करून तिचे आपण आपल्याला तिचा आशीर्वाद मिळवायचा असतो. तसेच आपण घरातील मुलांचे वह्या पुस्तके वर आपण सरस्वती मातेचा यंत्र हे काढायचे असते आणि त्याची देखील पूजा करायची असते. दुकानातील आपले जसं काय पार्लर असेल, शिलाई मशीन असेल, पार्लरमध्ये आपले कात्री किंवा जे काही वस्तू असतात त्या वस्तूंची आपण पूजा करायची असते. दुकानामधील आपली इस्त्री असते त्याची पूजा करायची असते. म्हणजे जे काही आपल्याला ज्या वस्तू आहेत ते आपले गरजा भागवतात आणि जे आपल्याला लक्ष्मी आणून देतात त्या वस्तूंची आपण पूजा करायची असते. जेव्हा आपण या दिवशी तुम्ही दिवसभरात हा शुभच दिवस आहे, त्यामुळे कधी पण तुम्ही माता सरस्वतीची पूजा करा. त्या यंत्र हे पुस्तकावर किंवा तुम्ही पाटीवर देखील काढून त्याची पूजा करा आणि त्यावेळेसच मुलांच्या तुम्ही जिभेवर दर्भाच्या काडीने किंवा सोन्याच्या एखादा छोटासा अलंकार घ्यायचा आहे, तो मधामध्ये बुडवायचा आहे आणि ते मधाचे ते अलंकार तुमच्या मुलांच्या जिभेवर एम हा शब्द लिहायचा आहे. त्यामुळे आपल्या मुलांची वाणी ही शुद्ध होते, मुलांच्या अभ्यासात प्रगती होते आणि मुलांचे आयुष्य हे अभ्यासाने आणि प्रगतीने त्यांचे आयुष्याचे सोने होते. त्यामुळे तुम्ही ह्या दिवशी या शुभ मुहूर्तावर मुलांच्या जिभेवर सोन्याच्या काडीने तुम्ही एम हा शब्द लिहायचा आहे.
तसेच मंडळी, या दसऱ्याच्या दिवशी तुम्ही सोन्याहून मौल्यवान अशी वस्तू म्हणजे एक झाड आहे. ते झाड म्हणजे शमीचे झाड आहे. हे शमीचे झाड हे तुम्ही घरी नक्की आणावे. हे लक्ष्मीचेच रूप आहे. या शमीचे झाडाचे पौराणिकमध्ये देखील खूप महत्त्व असे आहे. शमीचे झाड याविषयी आणखीन एक दंतकथा अशी आहे, ती म्हणजे दसऱ्याच्या दिवशी पांडव अज्ञातवास संपवून परत निघाले अशी ही आख्यायिका आहे. पांडवांनी अज्ञातवासात जाण्यापूर्वी आपली शस्त्रे शमीच्या झाडावरील एका ढोलीत लपवून ठेवली होती. त्यापैकी गांडीव, धनुष्य आणि काही बाण रूपात असलेले अर्जुनांना विराटाच्या गायी सोडवून आणण्यासाठी वापरले आणि त्या कामगिरीनंतर परत झाडावर ठेवून दिली, अशी ही कथा आढळून येते. त्यामुळे विजयादशमीला शमीच्या झाडाची खूप पूजा करणे देखील, औक्षण करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. तुम्ही हे शमीचे झाड तुम्ही या दिवशी विजयादशमीच्या दिवशी तुम्ही घरी घेऊन यावे आणि त्याची तुळशीची जशी पूजा करतो तशी तुम्ही दररोज त्या शमीच्या झाडाची पूजा करायची असते. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही झाडाचे पूजन करावे, त्यांना ओवाळून घ्यावे. तसेच तुम्ही तुमच्या घराला पूर्ण दरवाजाला तुम्ही ओवाळून घ्यायचे आहे, आंब्याची झाडे लावायची आहे, झेंडूच्या फुलांच्या माळा लावायच्या आहेत, त्यांची पूजन करायचे आहे. तसेच तुम्ही तुमच्या वाहनांची देखील पूजा करायची आहे, त्यांना झेंडूची माळा लावायची आहे, त्यांना धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, एखादा नारळ आपण फोडायचा आहे, कारण हा शुभमुहूर्त आहे आणि या शुभमुहूर्तावर आपली प्रगती होण्यासाठी तुम्ही वाहनाची देखील पूजा करायची असते. या दिवशी तुम्ही वाहनाची कापूर होम हा जसा असतो तो नारळावर आपण ओवाळून तुम्ही तो टाकून द्यायचा असतो. हा देखील उपाय तुम्ही विजयादशमीच्या दिवशी करू शकता की ज्याच्यामुळे या वाहनाची जी काही नकारात्मकता असते ती तुम्ही काढून टाकावी या दिवशी आणि त्याच्या पुढे त्याच्यामध्ये सर्व सकारात्मक ऊर्जा ही निर्माण व्हावी. वाहन देखील आपली लक्ष्मीच आहे, त्यामुळे हा उपाय देखील तुम्ही या दिवशी करायचा असतो. मुलांच्या जिभेवर एम हा शब्द माता सरस्वतीचा हा कुणीही काढू शकतो. तो मुले वडील देखील काढू शकतात, आई देखील काढू शकते किंवा बहीण आपल्या भावाच्या जिभेवर किंवा भाऊ आपल्या बहिणीच्या जिभेवर देखील काढू शकतो आणि ते माता सरस्वतीचा आशीर्वाद रूपाने ते आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी काढायचे असते. त्यामुळे ह्याच्यात चुकीचे असे काही नाही. त्यामुळे तुम्ही सोन्याची एखादा अलंकार घ्या आणि तो मधामध्ये बुडवून तुम्ही एम हा शब्द या शुभमुहूर्तावर मुलांच्या जिभेवर काढावा. तसेच तुम्ही या दिवशी शमीचे झाड हे घरी आणावे. तुम्ही हे जेव्हा तुम्ही आदल्या दिवशी घरी आणून ठेवात आणि हे झाड तुम्ही दक्षिण किंवा पश्चिम दिशेला शमीचे झाड लावल्यास त्याच्या घराभोवती आपल्या घराभोवती सकारात्मक ऊर्जाचा प्रवाह वाढत असतो आणि घराचे सर्वांगीण कल्याणासाठी अनुकूल हे असे हे झाड आहे.
शमीचे झाड हे विजय आणि शुभतेचे प्रतीक आहे. शमीचे झाड त्याच्या भोवती जागा ही शक्ती आणि लवचिकता आणि यशाच्या भावनांनी भरून शकते. पौराणिक महत्त्व असलेले शमीचे झाड घरातील प्रमुखासाठी सावली आणि शुभ परिणाम प्रदान करते. असे हे शमीचे झाड खूपच असे धार्मिक आणि महत्त्वाचे आहे. याला धार्मिक देखील खूप महत्त्व आहे. त्यामुळे शमीचे झाड तुम्ही या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर नक्की आणावे आणि त्याची काळजी देखील घेणे खूप गरजेचं आहे. शमीचे झाडाची पाने हे तुम्ही महादेवाच्या पिंडीवर दररोज देखील अर्पण करू शकता. 2 किंवा 3 देखील पाने अर्पण केली तरी महादेवाचा आशीर्वाद आपल्याला भेटतो. तसेच शमीच्या झाडाची पाने तुम्ही गणपती बाप्पाला देखील अर्पण करू शकता. असे हे शुभ असे शमीचे झाड तुम्ही या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर तुम्ही नक्की घरी आणावे आणि तुमच्या आयुष्याचे सोने झाल्याशिवाय राहणार नाही. जशी तुम्ही तुळशीची पूजा करता तसेच तुम्ही या शमीच्या झाडाची पूजा करावी. शमीचे झाड ओळखणे हे खूप सोपे असते. शमीच्या झाडाची फुले ही अशी फिक्कट गुलाबी रंगाची असतात, त्याला छोटे छोटे असे काटे असतात. त्यामुळे तुम्ही शमीचे झाड हे नीट असे ओळखूनच घरी आणावे. तर मंडळी, असा हा विजयदशमीच्या दिवशी तुम्ही हा छोटासा उपाय करावा आणि ही माहिती पुरवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ही माहिती तुमच्यासाठी खूपच महत्त्वाची राहील आणि ह्या माहितीमुळे तुमचा फायदाच होईल. तर मंडळी, असा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.